हाय गाईज, तुम्ही कशा आहात? मला आशा आहे तुम्ही चांगलं चांगलं दिसा. तुमच्या अशी नवीन ब्लॉगचं स्वागत आहे. तर गाईज, आज तर आपण गाईज खूप दिवसांनी गाईज ब्लॉग बनवतो गाईज. तर झालं असतील गाईज 15-16 दिवस झाले असतील आपण काही ब्लॉग काहीच नाही गाईज शूट केला, तर गाईज सॉरी गाईज. तर आजचा आपला सीन असा असणार आहे गाईज. आता आता संध्याकाळचे वाजल्यान गाईज किती गाईज वाजल्यान, 5:30 वाजलेत गाईज संध्याकाळचे. आणि आजचा आपला सीन असणार असा असणार. आजचा वार गाईज बुधवार आहे गाईज आणि आजची तारीख गाईज 1 तारीख आहे. म्हणजे गाईज आज पण गाईज एक नवीन वर्ष गाईज म्हणजे चालवलेलं गाईज. काल तर होतं गाईज 31 डिसेंबर होतं गाईज, काल तर होतं गाईज 31st. 31चा गाईज मी गाईज ब्लॉग काही शूट नाही केला. आज तर आपण करणार आहे चिकन कौल फ्राय करणार गाईज आपण. आजचा हा आपला प्लॅन असणार आहे. आज आपण करणार चिकन कौल फ्राय करणार आहे. तर माहिती झालं गाईज, कौलावर गाईज चिकन गाईज फ्राय करतात. तुम्हाला गाईज नंतर गाईज पूर्ण गाईज दाखवूनच गाईज. या माझी तर 7-8 दिवस झाले तब्येत भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे खराब होती. आता माझा आवाज इतका चांगला नाही. काल तर म्हणजे भरपूर म्हणजे थंडा पिला, त्यामुळे मला अजून झाली सर्दी. माझा आवाज बघा एकदम झाले चेंज झाले. तर झालतो मस्त माझा झालता आवाज बरोबर, पण मी काल डबल गाईज पिला, थंडा पिला, त्यामुळे मला आवाज डबल आता बसत चालले आणि सर्दी आली मला, सर्दी होत चालली डबल आता. तर गाईज मी 2-3 दिवस मुद्दाम गाईज ब्लॉग काही शूट नाही केला गाईज. माझा आवाज पूर्ण बसले, म्हणजे मला सर्दी भरपूर झाली आणि खोकला होता गाईज झालता आणि थोडं तापसुद्धा गाईज चालता, त्यामुळे मी ब्लॉग काही शूट नाही केला. गाईज मी आता गाईज आले गाईज खालती आले गाईज. गाईज गाईज कौला आणलं गाईज ईशान सगळी ईशान ऋषभने आणलं. हे बघा गाईज किती गाईज माती माखलेत गाईज ती कौलं. बघा आता गाईज मला ही साफ करायला लागते पूर्ण गाईज कौलं. आणि इकडे आईची चालू गाईज गिरण चालू आहे, त्यामुळे गाईज आवाज गाईज भरपूर आहे गाईज गिरणीचा. आता मी काठीशी घेतो फटाफट साफ करण्यासाठी किंवा माती मला साफ साफ करून घेतो. गाईज किती माती आहे बघा याच्यात. कुठून आणलं माहिती नाही गाईज, कुठून उचलून आणले काय माहिती नाही, कुठून उचलून आणलं गाईज. हे चांगली कौलान फक्त माती भरपूर आहे थोडी गाईज. नीट गाईज धुवायला लागतील थोडी घासून, मग बरोबर गाईज.
गाईज, मी घेतले गाईस इकडे गाईस, माती सुद्धा गाईस घेतली गाईस. एकदम गाईस साफ घेतली गाईस, काठीची गाईस माती घेतली. हा, साफ एकदम पूर्ण गाईस माती काढून झालेली आहे माझी. आता थोडा गाईस ना धुवू, गुंडीशी ना थोडा घासू, थोडी घाण आहे बघा, थोडीशी धुवून ठेवू ना मग. हे बघा किती गाईस माती निघली बघा. हे बघा मागे थोडी गाईस घाण पण आहे, मागचा काही टेन्शन नाही. चला बघा साफ एकदम गाईस मी माती काढून झालेली आहे माझी. आता ना फटाफट गाईस घेतो गाईस धुवून. चला माझा हात पण किती माखल्यान बघा, भरपूर गाईस हात सुद्धा गाईस माखल्यान. चला हात गाईस बस चिकन सुद्धा झालेलं आहे. आता फायनली गाईस मॅरिनेट सुद्धा झालेलं आहे. आणि मी थोडा मॅरिनेटच्या टायमाला काही शूट घेतला आहे, त्याबद्दल सॉरी तुम्हाला बोलतो. तर चिकन आहे गाईस, 2 किलो चिकन आहे, तर भरपूर म्हणजे भरपूर चिकनच आहे. तर चिकन पहिले आपण मॅरिनेट करून जो झालेलं आहे आपलं मस्त एकदम भारी दिसते. तर आता पहिले आपण करूया, आता भुजिंग करूया. चला आपण आपला आता कौल भुजिंग स्टार्ट करूया आपण. चला या, तेव्हा चिकन guys, chicken leg piece piece आहेत. तर आता थोडं टाइम आपण चिकन भुजिंग सुद्धा चालू करूया. आता बघता बघता इकडे घेतले ऋषभने या चिकन भुजण्यासाठी, आणि ते दादा इथं सगळे आम्ही इथं आहे चौघ पाच जण आहे, दादा पण आहे आणि मम्मी सुद्धा पण आहे. तर चला बघा स्टार्टिंग आता मस्त करत आहे. बघा चिकन आता हळूहळू एक एक पीस घेतले म्हणजे ठेवण्यासाठी. हे बघा, मस्तपैकी. हा तर गाईस, तुम्ही गाईस तुमचे चिकन भुजिंग करताना सगळे मी काय बिनधास्त सेफ्टी सुद्धा ठेवून गाईस सगळे चिकन भुजिंग गाईस करू शकता गाईस. तुमचे गाईस घरांचे फुल एकदम गाईस परमिशन घ्या, कारण गाईस इथे गाईस किती गाईस आग आहे, म्हणजे आग जास्त नाही पण गाईस थोडी आग आहे. तर तुमची गाईस थोडी गाईस सेफ्टी ठेवून गाईस तुमची गाईस बिनधास्त असं गाईस काही सुद्धा गाईस करू शकता गाईस तुम्ही. इतकाच बोलून गाईस तुमची फर्स्ट पहिला सेफ्टी ठेवा, मग गाईस बिनधास्त काही सुद्धा तुम्ही करू शकता गाईस.
हा तर आपला आजचा ब्लॉग इथेच एंड होता. तुम्हाला आवडला चॅनल लाईक, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून जा. असेच भारी भारी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. इतकंच बोलेन, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण की नवीन नवीन असेच भारी भारी ब्लॉग बघायला भेटतील. Bye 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 bye.